मुंबईकरांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे, कारण मध्य रेल्वेवर आज मेगा ब्लॉक घेण्यात येतोय. अभियांत्रिकी आणि देखभाल दुरुस्तीच्या कामासाठी हा मेगा ब्लॉक घेण्यात येतोय. सकाळी 11 ते दुपारी 4 वाजेपर्यंत हा मेगा ब्लॉक आहे. त्यामुळे मध्य रेल्वेवरती आज मेगा ब्लॉक घेण्यात येतोय. आज रविवार आहे आणि या पार्श्वभूमीवर आज मुंबईमध्ये लोकलसाठी हा मेगा ब्लॉक घेतला जात असतो आणि यातच आज मध्य रेल्वेवर हा मेगा ब्लॉक घेण्यात येतोय. अभियांत्रिकी आणि देखभाल दुरुस्तीच्या कामासाठी हा मेगा ब्लॉक आहे. तर सकाळी 11 ते दुपारी 4 वाजेपर्यंत हा मेगा ब्लॉक घेण्यात येतोय. त्यामुळे एकंदरीतच रेल्वेचं वेळापत्रक पाहूनच प्रवाशांनी घराबाहेर पडा असं आवाहन रेल्वे प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. पावसाळा जवळ येतोय, या पार्श्वभूमीवर आता या सर्व कामांना सध्या वेग आल्याचं पाहायला मिळतंय. यामुळे अभियांत्रिकी आणि देखभाल दुरुस्तीच्या कामासाठी आज मेगा ब्लॉक घेतला जातोय. सकाळी 11 ते दुपारी 4 वाजेपर्यंत हा मेगा ब्लॉक आहे. त्यामुळे आज सगळ्या प्रवाशांनी वेळापत्रक पाहून घराबाहेर पडा असं आवाहन देखील करण्यात आलेलं आहे. त्यामुळे दर रविवारी मुंबईमध्ये मध्य रेल्वेवर, हार्बर रेल्वेवर, त्याचबरोबर पश्चिम रेल्वेवरती मेगा ब्लॉक घेतला जात असतो. देखभाल दुरुस्तीच्या कामासाठी हा मेगा ब्लॉक घेतला जात असतो. आज देखील मध्य रेल्वेवर मेगा ब्लॉक आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांच्याकडून. महेंद्र, आज मध्य रेल्वेवरती मेगा ब्लॉक आहे, काय अधिक अपडेट?
अंकिता, अभियांत्रिकी आणि देखभाली कामे करण्यासाठी मध्य रेल्वेचा जो आहे तो हा ब्लॉक घेण्यात येणार आहे. दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि विद्याविहार अप आणि डाऊन या मार्गावर आहे जो 10 वाजून 55 मिनिटांनी तर ते 3 वाजून 55 मिनिटांनी हा जो आहे तो ब्लॉक घेण्यात येणार आहे. त्यामुळे डाऊन जलद मार्गावर सगळ्याच गाड्या वळवल्या जाणार आहेत. दरम्यान भायखळा, परळ, दादर, माटुंगा आणि शीव कुर्ला स्थानकात ज्या त्या गाड्या थांबतील आणि पुढे विद्याविहार स्थानकावरून परत धीम्या मार्गावर त्या वळवल्या जातील. पनवेल, बेलापूर, वाशी इथून ज्या येणाऱ्या गाड्या आहेत त्या 9 वाजून 53 मिनिटांनी ते दुपारी 3 वाजून 20 मिनिटांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणाऱ्या अप आणि हार्बर जी सेवा आहे ती वांद्रे येथून सकाळी 10:45 ते 4 वाजून 13 मिनिटां छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जाणाऱ्या अप आणि हार्बर लाईन सेवा बंद राहतील. दरम्यान पनवेल ते कुर्ला या दरम्यान प्लॅटफॉर्म क्रमांक 8 साठी 8 वरती विशेष सेवा चालवल्या जाणार आहेत. ब्लॉक काळात हार्बर लाईनमध्ये प्रवाशांना 10
निश्चित महेंद्र, त्यामुळे एकंदरीतच आज अभियांत्रिकी आणि देखभाल दुरुस्तीच्या कामासाठी हा मेगा ब्लॉक घेतला जातोय. धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.